आज या वर्षीचा नोबेल पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मात्र या घोषणेमुळे मोठा झटका बसलेला आहे. कारण कारण अथक असे प्रयत्न करून सुद्धा ट्रम्प यांना नोबेल पुरस्कार मिळाला नाही. आपल्याला शांततेचा नोबेल पुरस्कार यावर्षी मिळावा यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रचंड मोठे प्रयत्न केले. रशिया आणि युक्रेन युद्ध थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते युद्ध थांबवण्यात ट्रम्प यांना काही यश आलं नाही. त्यानंतर ट्रम्प यांनी गाझा आणि इस्रायल यांच्यामध्ये सुरू असलेले युद्ध थांबवलं, मात्र एवढं करून सुद्धा त्यांना नोबेल पुरस्कारानं हुलकावणी दिली. व्हेनेझुएलाच्या mariya korina Machado यांना या वर्षीचा नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे किंवा त्यांना तो देण्यात येणार आहे. त्यामुळं डोनाल्ड ट्रम्प यांचं मोठं स्वप्न आज भंगलं असंच म्हणावं लागेल. डोनाल्ड ट्रम्प यांनी हा नोबेल पुरस्कार मिळवण्यासाठी अनेक दावे केले होते, पण ते सगळे दावे फिके पडले आणि ट्रम्प यांना शांततेचा नोबेल पुरस्कार जिंकू शकले नाहीत किंवा मिळाला नाही. त्यांनी आपण अनेक युद्ध थांबवली आहेत असा दावा देखील केला, मात्र तरी देखील त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला नाही. ट्रम्प यांना नोबेल पुरस्कार न मिळण्यामागे नेमकी कोणती कारणं आहेत जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. काही तज्ज्ञांच्या मते ज्या लोकांचे प्रयत्न हे चिरस्थायी किंवा परिवर्तनकारी असतात त्यांनाच प्रामुख्याने नोबेल पुरस्कार देण्यासाठी नोबेल कमिटी विचार करत असते. ट्रम्प यांना शांततेचा नोबेल न मिळण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे ट्रम्प हे या नोबेल पुरस्कारासाठी असलेले जे काही मापदंड आहेत ते पूर्ण करू शकले नाहीत. जेव्हा नोबेल कमिटी एखाद्या व्यक्तीचा किंवा त्या व्यक्तीच्या नावाचा पुरस्कारासाठी विचार करते तेव्हा पहिली अट अशी असते की त्या व्यक्तीने जे शांततेसाठी प्रयत्न केले आहेत ते चिरकाल असले पाहिजेत. तसंच त्या व्यक्तीनं जगात बंधुता निर्माण व्हावी, जगात सलोखा निर्माण व्हावा यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असतं. मात्र डोनाल्ड ट्रम्प हे हा जो मापदंड आहे मुख्य तोच पूर्ण करू शकले नाहीत, कारण जगातील अनेक अशा संस्था आहेत ज्यांच्याबद्दल डोनाल्ड ट्रम्प यांचा व्यवहार हा नेहमी भेदभावाचा ठरलेला आहे. तसंच जागतिक हवामान बदलासारख्या मोठ्या समस्येसाठी संपूर्ण जगभरातून प्रयत्न होत असताना सुरू असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र त्या विरोधात भूमिका घेतली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी शांततेसाठी जे काही प्रयत्न केले ते चिरकालतेच्या कसोटीवर अजिबात उतरताना कधीच दिसले नाहीत.
तात्पुरत्या स्वरूपात एखादं युद्ध थांबवणं किंवा युद्धच होऊ नये यासाठी प्रयत्न करणं यात प्रचंड मोठं अंतर असतं. मात्र ट्रम्प यांच्याकडून केवळ युद्ध थांबवण्याचा दावा करण्यात आला, मात्र प्रत्यक्षात युद्ध होऊच नये यासाठी प्रयत्न झालेले दिसले नाहीत. मागच्या काही वर्षांमध्ये ज्यांना ज्यांना शांततेचा नोबेल मिळाला त्यांची यादी जर आपण पाहिली तर त्यामध्ये प्रकर्षानं एक गोष्ट जाणवते की त्या सगळ्या लोकांनी या समस्येवर तात्पुरत्या स्वरूपात उपाय कधीच शोधलेला नाहीये, तर त्यावर कायम स्वरूपी उपाय काय करता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून वारंवार नोबेल पुरस्कार मलाच मिळणार असा दावा करण्यात येत होता किंवा ते सारखं तसंच म्हणत होते आणि असा दावा करणं हे देखील त्यांच्या विरोधात गेलेले. तज्ज्ञांच्या मते नोबेल कमिटी कधीही कुठल्याही राजकीय दबावापुढे झुकत नाही, त्यामुळं ट्रम्प यांनी वारंवार असा दावा केल्यानंतर सुद्धा जर त्यांना हा पुरस्कार देण्यात आला असता तर जगभरात कमिटी विरोधात एक वेगळा संदेश गेला असता. त्यामुळं डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला नाही. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका.